महाराष्ट्रातील तमाम सर्व शेळी पालक बंधू भगिनींना नमस्कार आणि सर्व यूट्यूब फॅमिलीला पण नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, हे आहे आपलं अर्धबंदिस्त शेळीपालन आणि आजचा विषय आहे चार तास काम करा आणि महिना मिळवा तीस ते एकतीस हजार रुपये. आजचा असा विषय आहे आपला शेळीपालनाचा. तर मित्रांनो, खूप सुंदर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता आपण शेवटपर्यंत पाहावा अशी सर्वांना नम्र विनंती आहे. खूप छान सुंदर अशी माहिती ह्या व्हिडिओच्याद्वारे आपल्याला मिळून जाईल. तर मित्रांनो बघा, समोर दिसतात आपलं हे अर्धबंदिस्त शेळीपालन आहे आणि आजचा विषय आहे चार तास काम करा आणि महिना कमवा तीस ते एकतीस हजार रुपये. तुम्ही म्हणाल कसं काय? तर मित्रांनो बघा, हे आपलं अर्धबंदिस्त शेळीपालन आहे. सकाळचे दोन तास आणि संध्याकाळून दोन तास अशा दोन वेळेस आपण शेळ्या शेतामध्ये फिरायला नेतो, म्हणजे चारायला नेतो. तर सकाळच्या दहा वाजता सोडतो मित्रांनो आणि दुपारी बारा वाजेपर्यंत शेळ्या चारतो. दुपारी बारा वाजता शेळ्या परत माझ्या घरी गोट फार्ममध्ये येतात. आणि मित्रांनो, बारा वाजता शेळ्या गोट फार्ममध्ये आल्या की बारा ते चार वाजेपर्यंत परत विश्रांती असती, सावलीला असतात. आणि त्याच्यानंतर पुन्हा चार ते सहा माझ्या शेळ्या शेतामध्ये फिरायला जातात. तर मित्रांनो, फक्त दिवसभर चारच तास मला काम करावं लागतंय आणि दिवसभर चार तास काम केल्यामुळं माझं वीस शेळ्यांचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते जवळपास मला पाच साडेपाच लाखाच्या आसपास मिळतं मित्रांनो. तर तुम्ही म्हणाल ते पाच साडेपाच तास आपलं साडेपाच लाख कसं काय मिळतं, ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, वीस शेळ्यांचे माझे जवळपास एका वेळेस चाळीस पिल्ले होतात आणि चाळीस पिल्ले मी एक चार महिने सांभाळतो आणि चार महिने जर ते पिल्ले मी सांभाळले तर जवळपास एक पिल्लू सात ते आठ हजाराला जाते. तर आपण सरासरी सात हजारालाच पकडूया. सात हजाराला जरी एक पिल्लू आपण पकडलं तर जवळ जवळपास चाळीस पिल्लांचे सात हजाराने मित्रांनो दोन लाख ऐंशी हजार रुपये आपल्याला इन्कम मिळतं.
त्याच्यामध्ये ऐ दोन लाख ऐंशीमध्ये पन्नासच धरा, म्हणजे दोन अडीचच लाख धरा. वरचे तीस हजार आपण शेळ्यांच्या आणि पिल्लांच्या खुराकासाठी खर्च करूया, म्हणजे खाली आपल्याला शिल्लक राहिले अडीच लाख रुपये एका वेताचे आठ महिन्याचे. तर साधारणपणे शेळीला दोन वेताला सोळा महिने लागतात, म्हणजे दीड वर्ष लागतं. सोळा महिन्यामध्ये शेळीचे दोन वेतं होतात. तर मित्रांनो माझ्या एका वेताचं दोन लाख ऐंशी हजार होते, तर त्याला खर्च आपण तीस हजार धरलेला आहे, खाली शिल्लक राहिले अडीच लाख. तर असं एका वेताचं आठ महिन्याचं इन्कम झालेलं आहे. असं दोन वेताचं जर म्हणजे सोळा महिन्याचं जर इन्कम जर काढलं आपण तर जवळपास अडीच आणि अडीच पाच लाख रुपये इन्कम होतं आहे मित्रांनो. हे झालं सोळा महिन्याचं माझं पाच लाख रुपये इन्कम. तर त्या पाच लाखाला आपण सोळा महिन्यांनी म्हणजे सोळाने जर भागवलं तर आपल्याला मित्रांनो उत्तर येतं आहे एकतीस हजार रुपये आणि वर दोनशे अडीचशे रुपये महिना येतो आहे. तर ते दोनशे अडीचशे वरचे सोडून जरी दिले तरी निव्वळ तीस हजार रुपये महिना फक्त आणि फक्त दोन तास ड्युटी करून मी महिन्याला तीस हजार रुपये कमवतो मित्रांनो. तुमचा विश्वास बसत असेल न बसत नसेल तर आपण हे सगळं गणित ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. तर मित्रांनो असं आपण सुद्धा शेळीपालन करू शकता. एकदम फिरिस्ती शेळीपालन आहे माझं, नो मेंटेनन्स, खर्च अजिबात नाही. आणि जो खर्च आहे खुराकाचा तो खर्च आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवलेला आहे. निव्वळ खर्च सोळा महिन्याचा आपण तीस आणि तीस साठ हजार रुपये नुसता खुराकावरती खर्च धरलेला आहे. आणि मित्रांनो एक चार महिने जर पिल्लू जर शेळीचं सांभाळलं तर सात हजाराला अगदी आरामशीर जात आहे. जास्त जातं पण आपण कमीत कमी सात हजारच धरलेले आहेत. तर अशा पद्धतीने जर शेळीपालनाचं आपण नियोजन जर केलं तर मित्रांनो आपण सुद्धा कमवू शकता तीस हजार रुपये जास्त कमवू शकता. हे फक्त मी वीस शेळ्यांचं टार्गेट सांगितलेलं आहे. तर मित्रांनो आपण जर याच्यापेक्षा जास्त शेळ्या पाळल्या तर आपल्याला जास्तसुद्धा इन्कम मिळू शकतं. आणि मित्रांनो हे फक्त माझ्या एकट्याचं इन्कम आहे, याच्यामध्ये घरच्या कोणत्याही व्यक्तीचा समावेश नाही, फक्त माझ्या एकट्याचं इन्कम आहे. तर आपण सुद्धा अशा पद्धतीने जर शेळीपालन जर केलं मित्रांनो तर आपण सुद्धा महिना तीस हजार रुपये कमवू शकता. आणि ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे, सांगून दिलेलं आहे मी. तर अशा पद्धतीचं मित्रांनो माझं हे अर्धबंदिस्त शेळीपालन आहे. पुन्हा एकदा सांगतो, च्या सकाळचे दोन तास आणि दुपारून दोन तास म्हणजे चार तास दिवसभरातलं फक्त काम. शेतामध्ये फिरायला न्यायच्या दोन तास फिरवल्या का जाम त्यांचं पोट भरतं. खूप चारा आहे शेतामध्ये, दोन तासात अगदी जाम जोगतात. संध्याकाळी दोन तास, दुपारनंतर दोन तास, सकाळ दोन तास, अशा जर आपण नियोजन केलं आणि शेळीपालन जर केलं तर मित्रांनो खूप चांगल्या प्रकारचं आपल्याला इन्कम मिळून जाणार आहे. तर अशा पद्धतीचं मित्रांनो माझं नियोजन आहे. सकाळ दोन तास आणि दुपार दोन तास असं माझं शेळीपालन आहे. आणि ह्या शेळीपालनाच्या म्हणजे माझं दिवसाचं काम फक्त चारच तास होत आहे आणि चार तासामध्ये मला महिन्याला तीस ते एकतीस हजार रुपये महिना या शेळीपालनाच्या माध्यमातून मिळतो मित्रांनो. तर अशा पद्धतीचं आपण सुद्धा नियोजन करू शकता, अशा पद्धतीचं आपण सुद्धा गोट फार्म करू शकता. तर याच्यामध्ये माझं शेळीपालन सर्व वीस शेळ्या आहेत मित्रांनो आणि ह्या वीस शेळ्यांचं माझं एवढं इन्कम मिळतं. त्याच्यामध्ये माझे चार पाच मेल असतात, दरवर्षी चार पाच मेल असतात. हे पाहू शकता समोर आपले हे पाच मेल आहेत. तर हे आपण आता ईदसाठी ठेवलेले आहेत. तर हे पार गेलं मेलं तरी एक लाख रुपयाचे मेल माझे वर्षा दीड वर्षात, दीड दोन वर्षामध्ये होतात, लाख दीड लाखाचे सहज होतात. तर अशा पद्धतीचं माझं मित्रांनो वार्षिक इन्कम आहे. तर आपण सुद्धा अशा पद्धतीनं नियोजनबद्ध, एकदम नियोजनबद्ध काम आहे आपलं. सेपरेट कप्पे आहेत, शेळ्यांसाठी सेपरेट कप्पा, पिल्लांसाठी सेपरेट कप्पा, मेलसाठी सेपरेट कप्पा, असे नियोजनबद्ध आपला गोट फार्म आहे. तर याच्यावरती एक मी व्हिडिओ बनवणार आहे सेपरेट कप्प्यावरती. तर अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे मित्रांनो. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. एवढंच मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. आणि आपणाला जवीर जर नवीन काही माहिती हवी असेल तर नक्कीच आप मी दुसऱ्या व्हिडिओच्याद्वारे आपल्याला देण्याचा प्रयत्न करेन. तर आपण कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. तर मित्रांनो माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि ही ज्वलंत उदाहरण माहिती दिलेली आहे, म्हणजे ही मी स्वतःची दिलेली आहे, दुसऱ्याचं सांगून किंवा ऐकून मी तुम्हाला ही माहिती दिलेली नाही, कारण हा स्वतःचा माझा अनुभव आहे आणि तो अनुभव मी तुम्हाला एकदम उघड करून दाखवलेला आहे. चार महिन्याचं पिल्लू सातच्या आठ हजारांनी विकलेत मी, पण मी फक्त कमी एक हजार कमी मुद्दाम सांगितले सात हजाराला. चार महिन्याचं पिल्लू सात हजाराला आरामशीर जात आहे. तर अशा पद्धतीचं आपलं गणित मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ठीक आहे, असो, जास्त व्हिडिओ मोठा न करता मी आता इथे व्हिडिओ थांबवत आहे. तर मित्रांनो पुन्हा एकदा सर्वांचा मनापासून मी आभारी आहे. सर्वजण माझा व्हिडिओ पूर्ण पाहतात, लाईक कमेंट्स करतात, त्याबद्दल सर्व यूट्यूब फॅमिलीचा मनापासून आभारी. सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार आणि व्हिडिओ ह्या इथेच थांबवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.